कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
अमोल, आता सर्व्हिस होणार दना दना, कारण खेळायला आले दिप्या मोना.
ये!
बापरे.
मामा, तू काही कर, ते जिंकणार तर माझे मा आणि बाबाच. हो ना मा?
हो मग.
असं का छोटे सरकार? जर तुमची मा आणि बाबा हरले ना तर मला पार्टी पाहिजे बरं का.
ठीक आहे मोमा.
ओ दाजीबा, दीदी, पार्टी द्यायला तयार राहा बर का.
दिप्या, बघू की कोण पार्टी देतंय.
हा, बघू की बघू की. तू तू बघ, तू बघ.
दिप्या तू बघ.
आणि मामा हसू नका.
बघू बघू बघू. चला चला चला, सुरुवात करा.
इकडे या. मी मामा बरोबर खेळलोय. अरे फटका मारला ना की खेळताच येत नाही. ते तुम्हाला नुसतं प्रेशर मध्ये टाकतोय. तुम्ही फोकस करा, मी आहे त्या प्रेशर मध्ये टाकायला. Best of luck,
Best of luck.
best of luck.
Best of luck.
मी सांगितले तसं खेळा. बघा हे कसे हरतात ते. ह्यांना आपल्या प्लॅननी कधीच खेळता येणार नाही.
कसलं प्लॅन आहे हो त्यांचं?
असून दे, असून दे, कसला पण प्लॅन असून दे, घाबरते का काय आपण? खेळा तुम्ही.
दिप्या, तू काय टिकत नसतो बरं का अमोलच्या मा आणि बाबांच्या पुढे.
चला.
ये घे.
या.
मॅडम, काय झालं?
नाही, काही नाही.
सॉरी मॅडम, पण ही ऑर्डर द्यायची लास्ट वेळ आहे. आणि हो, तुम्ही दिलेली ऑर्डर ही मला आत्ता आणावीच लागेल.
अ,
आणू का ऑर्डर?
एक मिनिट हां.
मॅडम, काय झालं?
काही नाही, तुम्ही आणा ऑर्डर.
Okay ma'am.
Arjun, तू कुठे आहेस आणि का असं वागतोयस तू माझ्याशी?
शेवटचा एक मिनिट राहिला आणि तुम्ही तीन पॉईंट मागाय. आम्ही जिंकला, जिंकला, जिंकला. मामा, आता लागशील का माझ्या मा आणि बाबांच्या नादी?
नाही बाबा, नाही लागत. तुझे मा आणि बाबा एकदम बेस्ट आहेत. बस का?
हाय तर बेस्ट. ये देंगे देंगे देंगे.
हे अमोल.
दिव्या मामा हसला, दिव्या मामा हसला.
दहा मिस कॉल. आज आर्याला समजावणं महाकठीण होणार आहे. फोन तर करायलाच पाहिजे.
अर्जुन, अरे कुठे आहेस तू? हॅलो
आ- आ- अमोल,
अमोल,
अर्जुन कुठे आहेस तू? हॅलो
अमोल,
अमोल, अमोल, अमोल, ए बाळा अमोल,
काय झालं तुला? दिप्या, अरे
अमोल, ए बाळा अमोल,
हॅलो हॅलो अर्जुन कुठे आहेस?
अमोल चल, अमोल,
अमोल.
या अपर्णाच्या ना सगळ्या गोष्टींचा छडा लावायचा आहे आज मला.
आई, मी ना तुला सांगून ठेवते, अर्जुनकडे ना नेहमीचीच कारणं असणार आहेत.
अगं आर्या, आपण आलोय ना आता इथं बघायला. हा, तू जरा शांत हो बघू. अगं आपण बोलूया ना, बघूया काय झाले ते.
हा आर्या, अर्जुन चुकतोय हे कळतंय मला, पण आपण जरा शांततेत घेऊया ना.
अहो एवढे दिवस तेच केलं ना, आणि तुम्ही सगळे पण बोलताय की तेच, पण आता पुरे झालं. आता जाब विचारायचंय की माझ्या आर्याचं चुकलं काय, आणि ते ना मी माझ्या पद्धतीने विचारेन.
अर्जुन, अर्जुन बाहेर ये.
आर्या, अगं असं ओरडून बोलण्यापेक्षा.
थांबा बाबा, हे सगळं मला माझ्या पद्धतीने सॉल्व्ह करू द्यात. चल गाई.
अमोल, तुझा बाळा आत रूम मध्ये जा.
काय झालं मा, बाहेर कोण आले?
कामासाठी काही लोक आलेत ना मला भेटायला. तुझा आतमध्ये, तुला बाबांसाठी चित्र काढायचं ना, तुझा चित्र काढ, रूम मध्ये जा.
ओके मा.
सावकाश.
तिथे काय झालं? कोण आले?
काल रात्री मी तिकडे गेलो नाही ना, त्यामुळे चिडून आर्या इकडे आली वाटतं.
वा अर्जुन वा. विनायकराव, मी पहिला होणारा जावाई बघतीये जो खुलेआम होणाऱ्या बायको आणि सासू समोर आपल्या पहिल्या बायकोला खुलेआम बिंदास्त भेटतोय. लाज अब्रू सगळं वेशीला टांगलं यांनी.
अहो आर्याची ही बोलायची भाषा नाही.
माफ करा विनायकराव, अहो रात्री आर्या उशिरा घरी आली आणि रडायला लागली. अहो काय केलं नाही माझ्या मुलीनी अर्जुनसाठी, पण त्याला ना त्याची काडीची किंमत नाहीये. असं तुमच्या पोटच्या मुलीसोबत झालं असतं ना तर तुम्ही भाषेचं भान ठेवलं असतं.
काकी, हे बघा, तुमचा राग कळतोय मला, पण खरंच सॉरी.
आई, अगं अर्जुन सॉरी बोलतोय. सॉरी खरंच?
अगं आर्या, मी इकडं अडकलो होतो काल, त्यामुळे मला तिकडं नाही येता आलं.
आई, मी म्हणाले होते ना तुला.
अर्जुन, आर्या सकाळी घरी आली तेव्हा रडत होती. इतकं गृहीत धरलंस तर तिनं कसं समजून घ्यायचं रे?
अहो हे आधीपासूनच चाललं होतं, पण काल ना या अर्जुननी सगळ्या सीमा पार केलेत. माझ्या मुलीने वटपौर्णिमेचा उपवास केला तुझ्यासाठी, पण त्या दिवशी देखील ना तू त्याला उपाशी ठेवून इकडे बसला होतास. आणि काल, अरे काल तर तिला आवरून बोलवलंस आणि स्वतः आलाच नाहीस. ती मूर्खासारखी एकटी बसली होती तिकडे, तू तिचा फोन सुद्धा घेतला नाहीस.
अहो ते आम्ही खेळत होतो.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.